जेव्हा तुम्हाला हरल्यासारखं वाटेल ना, तेव्हा हा व्हिडिओ सेव्ह करून ठेवा आणि यातल्या ओळी वारंवार ऐका. इतकं सत्य आणि या खऱ्या ओळी तुमच्या मनाला नक्की भिडतील आणि तुम्हाला फायदा करून जातील. खोटं बोलतात लोक की सगळे एका मातीचे बनलेले आहेत. मी अशीही लोकं पाहिली जी प्लास्टिकची बनलेली असतात. नेहमी अशीच लोकं मन तोडून जातात जे सुरुवातीला खूप प्रेमाने बोलून आपली मनं जिंकतात. शक्य आणि अशक्य यामधील फरक फक्त व्यक्तीचे विचार आणि कर्म यावरच अवलंबून असतो. लय तगडा अनुभव आहे सख्ख्या मित्रांचा. एक वेळ असते ती मित्रांचे शत्रू बनवते आणि शत्रूंचे मित्रसुद्धा बनवते, कारण स्वार्थ सगळ्यात शक्तिशाली असतो. दुःख, कष्ट, द्वेष एकदाच विसरून जाऊ शकतो हो, पण लोकांनी केलेले कपट आणि रचलेले कारस्थान कधीही विसरता येत नाही. आयुष्यात कोणताही शॉर्टकट नसतो. सुख तेव्हाच मिळते जेव्हा आयुष्यामध्ये आपण अडथळे दूर करून खंबीरपणे वाट चालत राहतो. नातं निभवून ही खरी गोष्ट शिकायला मिळाली की जर कोणाची प्रमाणापेक्षा जास्त काळजी घेतली तर तो आपल्याला कचरा समजायला लागतो. लोकांना इम्प्रेस करण्याचा प्रयत्न करू नका, स्वतःमध्ये सुधारणा करा. लोक आपोआप इम्प्रेस होऊन मागे येतील. नेहमी नशिबावर नाही तर तुमच्या मेहनतीवर भरोसा करा. तुम्ही एक दिवस नक्की यशस्वी व्हाल. हा माझा तो माझा असा गैरसमज करून घेऊन प्रत्येक माणूस आपल्याला आपला वाटतो, तर हा गैरसमज आजच दूर करा. मनाने स्वच्छ, खरे बोलणारे लोक नेहमी एकटे पडतात. Kharay Naa? जो माणूस सदा न कदा रडत राहतो त्याच्या दारातून सुख सुद्धा बाहेरूनच माघारी जातं. जेव्हा तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जळणारे लोक पाहायला मिळतील तेव्हा समजा की आपण खूप यशस्वी झालोत आणि जळफळाट करणारे आपली बरोबरी करू शकत नाहीत. खूप नशीबवान असतात असे लोक ज्यांना वेळ आणि विचार करण्याची शक्ती एकाच वेळी मिळते. कारण बऱ्याच वेळा जेव्हा वेळ असतो तेव्हा विचार करण्याची शक्ती नसते आणि जेव्हा विचार करण्याची शक्ती असते ना, त्यावेळी वेळ निघून गेलेली असते. अहंकारामध्ये बुडालेल्या लोकांना त्यांच्या चुकासुद्धा दिसत नाहीत आणि दुसऱ्या लोकांमधील चांगले गुणसुद्धा दिसत नाहीत. खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हणण्याची हिंमत आहे, म्हणूनच आयुष्यात शत्रू जास्त आणि मित्र कमी आहेत. कधीकधी शांत राहण्याचा अर्थ समोरच्या व्यक्तीची इज्जत करणे हा सुद्धा असतो, पण काही लोक त्याला आपली कमजोरी समजतात. एखादी व्यक्ती तुम्हाला टाळत असेल तर त्याला भाव देण्यापेक्षा एकटं राहणं कधीही चांगलं. काही विचार न करता ठेवलेला अतिविश्वास आणि मेहनत न करता अपेक्षा केलेलं यश दोन्हीही घात करतात. सल्ला नक्कीच घ्या, पण पाऊल असंच उचला ज्याच्यासाठी तुमच्याकडे हिंमत असेल. जर तुम्हाला कोणी वारंवार दुखवत असेल ना, दुर्लक्ष करून मुद्दाम अपमान करत असेल, तर शांतपणे त्याच्या आयुष्यातून निघून जायचं आणि पुन्हा कधीही वळून बघायचं नाही. इतकं पण शांत बसू नका की प्रत्येक गोष्टीत तुम्हाला शांतच बसवलं जाईल. पानगळती झाल्याशिवाय झाडावर नवीन पानं येत नाहीत ना, तसंच अडचणी आणि संघर्षाशिवाय चांगले सुखाचे दिवसही येत नाहीत. तुम्ही अशा माणसाचा शोध घेत असाल जो तुमचं आयुष्य बदलून सुख देईल, तर स्वतःमध्ये पहा, कारण तुमच्याशिवाय दुसरं कोणीही या जगात तुमचं आयुष्य बदलूच शकत नाही. नवी सुरुवात करताना थोडी भीती वाटते, पण एक गोष्ट लक्षात ठेवा, सफलता नेहमी अडचणी आणि संघर्षानंतरच मिळते. जीवनात एवढे यश मिळवा की कोणीही तुम्हाला म्हणू शकणार नाही की माझ्याशिवाय तुझं कसं होईल. काही नाती अशी असतात की ज्यांच्याबरोबर राहिलं तरी त्रास होतो आणि नाही राहिलं तरी त्रास होतो. बुद्धिमानी व्यक्ती कधीच इतिहास रचत नाहीत. इतिहास घडवण्यासाठी थोडंसं अंगात वेड असणं गरजेचं असतं. ज्यांनी तुमची वेळ पाहून तुम्हाला कमी लेखलं होतं ना, एक दिवस अशा उंचीवर पोचा की त्यांना तुम्हाला तुमचा वेळ मागून भेटायला यावं लागेल. वेळ असते तोपर्यंतच माणसांची कदर करायला शिका हां, कारण वेळ परत येईल पण माणसं परत येत नाहीत. सगळ्यात जास्त गरीब आणि बाहुलीसारखा तर तो व्यक्ती असतो ज्याचा आनंद दुसऱ्यांच्या मर्जीवर अवलंबून असतो. आयुष्यामध्ये तुम्हाला यशस्वी बनायचं असेल तर तीन गोष्टी लक्षात ठेवा, ध्येय, कष्ट आणि संयम. हे असेल तर सगळं पायाशी येईल. कोणाच्याही सोडून जाण्यामुळे काळजी करू नका. चुकीची लोकं आयुष्यातून गेलीच पाहिजेत, कारण त्यांच्या जाण्यामुळेच चांगली लोकं पुन्हा येतील. स्वतःच्या अपमानाचा बदला भांडण करून नाही, तर समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी बनून घ्यायला पाहिजे. इथे कोणीच कायमची तुमची साथ देणार नाही. आयुष्यामध्ये जगायचं असेल तर हिमतीने एकटं चालायला शिका. गरीब राहिला तर कोणीही विचारणार नाही. मेहनत करत असाल तर सगळे हसतात, पण जेव्हा यश मिळतं तेव्हा सगळे मनातून जळतात. समोरचा व्यक्ती जेव्हा बोलतो त्यावेळी गप्प राहा, पण प्रत्येक गोष्ट लक्ष ठेवून बघत राहा, ऐकत राहा. काही लोक इतकं साधंभोळं बनून बोलतात ना की जसं काही त्यांच्या मनात किती खोटं आहे हे समोरच्याला समजतच नाही. गरजेच्या वेळी जो तुमच्या उपयोगी पडेल तोच खरा, मग तो सख्खा असो किंवा तुमचा इश्क असो. कधीही हिंमत हरू नका, कारण यश अजून खूप लांब आहे हे मनाला सतत सांगत राहा.
ज्यांनी कमी लेखलं होतं, नीच दाखवलं होतं, त्यांना आता यशस्वी होऊन दाखवायचंच आहे. कधी जर वाटत असेल तुमचा कोणीही शत्रू नाही, तर थोडंसं यशस्वी होऊन तर पहा. तुमच्यासमोर एका रात्रीत शत्रू तयार होतील. पाण्याचा थेंब जेव्हा समुद्रामध्ये पडतो तेव्हा त्याचे कोणतेही अस्तित्व नसते, पण तोच पाण्याचा थेंब जेव्हा पानांवर पडतो ना, त्यावेळी तो मोत्यासारखा दिसतो. म्हणून आयुष्यामध्ये असे यश मिळवायचे आहे की मोत्यासारखं चटक उठून दिसलं पाहिजे, कारण गर्दीमध्ये ओळख हरवते. हां, हा व्हिडिओ त्यांना नक्की शेअर करा ज्यांनी तुमच्या शेपटीवरती पाय दिलेले आहेत. आणि असेच मोफत सल्ले ऐकण्यासाठी, चांगले उपदेश ऐकण्यासाठी या लाडाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.